नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी शिवजयंती निमित्त अतिशय सुंदर आणि सोपे असे भाषण घेऊन आलेली आहे. चला तर करूयात सुरुवात. थांबा, हा आवाज कुणा सामान्य माणसाचा नाही. हा आवाज आहे अन्यायाला आव्हान देणाऱ्या सिंहाचा. मी शिवाजी राजे भोसले बोलतोय. माझा जन्म राजवाड्यात झाला नाही, माझा जन्म झाला या मातीच्या कुशीत, जिथे स्वाभिमान पायदळी तुडवला जात होता आणि मराठी माणसाची मान वाकलेली होती. त्या अंधारात माय जिजाऊंनी माझ्या कानात फक्त गोष्टी सांगितल्या नाहीत, तर माझ्या रक्तात स्वराज्याची मशाल पेटवली. माय म्हणाली, शिवबा, तलवार उचल, पण ती अन्याय करण्यासाठी नाही, तर धर्म, स्वराज्य आणि जनतेच्या रक्षणासाठी. आणि त्या क्षणापासून मी ठरवलं, ही भूमी गुलाम राहणार नाही, ही माणसं भयाने जगणार नाही. माझी तलवार म्हणजे केवळ शस्त्र नव्हे, ती शोषितांच्या आशेची धार आहे. माझे किल्ले म्हणजे दगड नव्हेत, ते स्वराज्याचे अभेद्य निर्धार आहेत. शत्रू बलाढ्य होता, त्यांच्याकडे सैन्य होतं, सत्ता होती, संपत्ती होती. पण माझ्याकडे होतं मावळ्यांचं निष्ठावंत प्रेम, मन आणि स्वराज्यासाठी मरायला तयार छाती. मी युद्ध जिंकलं कारण माझ्या तलवारीत लोखंड होतं म्हणून नाही. मी जिंकलं कारण माझ्या मनगटात न्यायाची शक्ती होती. मी कधी स्त्रीचा अपमान केला नाही, कारण मला माझ्या मातेचा संस्कार होता. मी कधी धर्माचा अपमान केला नाही, कारण मला सर्व धर्मांचा सन्मान करायचा होता. माझं राज्य म्हणजे सत्ता नव्हती, ते होतं लोककल्याणाचं वचन. माझा राज्याभिषेक म्हणजे केवळ सोहळा नव्हता, तो जनतेच्या विश्वासाचा मुकुट होता. आजही जर सह्याद्री उभा आहे, आजही जर ही माती अभिमानाने श्वास घेते, तर ते माझ्या एकट्यामुळे नाही, तर ते प्रत्येक मावळ्यामुळे, ज्याने स्वराज्यासाठी प्राण अर्पण केले. आज मी तुमच्यासमोर उभा आहे, इतिहास म्हणून नाही, तर विचार म्हणून. मित्रांनो, जर तुम्हाला स्वाभिमान हवा असेल तर अन्यायासमोर उभे राहा. जर तुम्हाला स्वराज्य हवे असेल तर जबाबदारी घ्या. कारण स्वराज्य मिळवणं कठीण असतं, पण स्वराज्य टिकवणं त्याहूनही कठीण असतं. मी शिवाजी राजे भोसले बोलतोय आणि माझा हा आवाज जोवर मातीत श्वास आहे तोवर घुमत राहील. जय भवानी, जय शिवाजी.